इयत्ता पहिलीसाठी गणित हा विषय निवडलेला आहे आणि यातील माझा घटक आहे अंक ओळख. या पाठामधून साध्य होणाऱ्या अध्ययन निष्पत्ती आहेत: एक ते वीसपर्यंतच्या संख्यांवर कृती करतात. दोन. अंकांचा वापर करून वस्तू मोजतात. वीसपर्यंतच्या संख्यांची तुलना करतात आणि वीसपर्यंतच्या संख्यांची नावे म्हणतात आणि मोजतात. वर्गामध्ये खडू, फळा आणि विविध शैक्षणिक साधनांच्या मदतीने तर आपण विद्यार्थ्यांना अंक ओळख देतोच, परंतु मैदानावर आपल्याच सहाध्यायांच्या मदतीने गणनक्रियेची ओळख करून घेण्याची अनोखी पद्धत इयत्ता पहिलीच्या विद्यार्थ्यांनी अनुभवली. रांगेमध्ये बसलेल्या विद्यार्थ्यांना क्रमांक देण्यात आले व इयत्ता पहिलीच्या विद्यार्थ्यांना सरळ क्रमाने त्या बसलेल्या विद्यार्थ्यांची मोजणी करण्यासाठी सांगण्यात आले. तर मग विराट, तू मला सांग, अनुश्रीच्या या पहिल्या रांगेमध्ये किती मुली बसलेल्या आहेत?
सहा.
आणि पूर्वा, तू मला सांग, मयूरच्या या पहिल्या रांगेमध्ये किती मुलं बसलेले आहेत?
पाच.
अगदी बरोबर. अशा प्रकारे आपण गणनक्रिया घेऊ शकतो. त्याचप्रमाणे मुलांना उभे करून उंच ठेंगणा ही संकल्पना देखील स्पष्ट करण्यात आली. योगाभ्यासाद्वारे मानसिक स्वास्थ्याची प्राप्ती होते, त्यामुळेच आयुष्यात योगाभ्यासाला खूप महत्त्व आहे आणि या योगाभ्यासातून विद्यार्थ्यांची वर खाली ही संकल्पना देखील स्पष्ट करण्यात आली. तर मग शिवण्या, तू मला सांग, ही मुलं कुठे बघत आहेत?
वर.
आणि आता आता कुठे बघत आहेत?
खाली.
अगदी बरोबर. सहाध्यायी अध्ययन हे आपल्या अध्ययन प्रक्रियेमध्ये महत्त्वाची भूमिका बजावते. भविष्यवेधी शिक्षण विचारातील लर्निंग इंटरव्हेन्शन्स ही एक महत्त्वपूर्ण बाब आहे. परंपरागत पद्धतीने शिकण्याच्या पद्धतीपेक्षा सहाध्यायी समूह किंवा विषय मित्रासोबत केलेल्या लर्निंग इंटरव्हेन्शन्समुळे जास्त प्रमाणात आणि कसदार शिक्षण मिळते. यानुसारच संयुक्त गटनुसार म्हणजे उच्च प्राथमिक गटातील विद्यार्थ्यांच्या मदतीने किंवा विषयमित्राच्या मदतीने प्राथमिक गटातील म्हणजेच इयत्ता पहिली दुसरीच्या विद्यार्थ्यांना अंक ओळख, अंकावरील क्रिया, लहान मोठेपणा, उंच ठेंगणा, वर खाली या संकल्पना स्पष्ट करण्यात आल्या. त्याचप्रमाणे त्यांना अतिशय आनंददायी पद्धतीने शिक्षण देण्यात आले. अमेरिकन हार्ट असोसिएशन सूचित करते की मुलांनी दररोज साठ मिनिटे व्यायाम केला पाहिजे. धावणे, उडी मारणे यासारख्या क्रिया हाडे आणि स्नायूंच्या वाढीस आणि विकासास उत्तेजना देतात. आता ही दिलेली कृतीच बघा ना. दप्तरमुक्त शाळा अंतर्गत जेव्हा आम्ही विद्यार्थ्यांचे विविध खेळ किंवा उपक्रम घेतो तेव्हा एका कृतीतून अनेक गोष्टी आपण विद्यार्थ्यांना समजावून देऊ शकतो. जसे या बेडूक उड्या, यामधून इयत्ता पहिलीच्या विद्यार्थ्यांना पुढे कोण मागे कोण हे विचारून त्यांची पुढे मागे ही संकल्पना स्पष्ट करण्यात आली.
शिकण्याची प्रक्रिया जरी स्वस्तरावरील असली तरी शिकणे मात्र अवतीभोवतीच्या अनुभवातून होत असते. व्यक्ती म्हणून जेव्हा एकट्याने शिकण्याची प्रक्रिया होत असते तेव्हा ती एकांगी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. अर्थात त्यातही इतर लोक अप्रत्यक्षपणे सहभागी असतातच. सोबतच्या शिकणाऱ्या व्यक्तीचा प्रत्यक्ष सहभाग शिकण्याच्या प्रक्रियेत करून घेतल्यास शिकण्याची गती वाढण्यास मदत होते. अध्ययन प्रक्रिया गतिमान होण्यासोबतच आनंदी होऊन विद्यार्थ्यांमध्ये उत्साह निर्माण होतो. आता ही क्रिकेटची मॅचच बघा ना. या मॅचच्या वेळेला आपण विचारलेला प्रश्न म्हणजे किती रन काढले, तर त्याचे उत्तर एक, दोन, तीन, चार किंवा सहा अशा स्वरूपात मिळते. म्हणजेच त्यांची अंकगणना तर होतेच, सोबतच काउंटिंग इंग्रजी आणि मराठी या दोन्ही भाषेत घडून येते. अर्थातच काही विद्यार्थी इंग्रजी अंक सांगतील तर काही विद्यार्थी मराठी अंक सांगतील. बरं गौरव, मग आता मला सांग, या हर्षलने किती रन काढले?
काहीच नाही.
मग अनुश्री, काहीच नाही म्हणजे किती ग?
शून्य.
अगदी बरोबर. म्हणजेच आपण यातून विद्यार्थ्यांची शून्याची संकल्पना देखील स्पष्ट करू शकतो. अशा प्रकारे हे खेळ आपल्याला गणनक्रियेसाठी शून्याच्या ओळख देण्यासाठी देखील उपयुक्त ठरतात. खेळ खेळताना उडींचे अनेक प्रकार आहे. त्यातील या उंच उडींच्या माध्यमातून विद्यार्थ्याने किती उंच उडी घेतली याचे मापन विद्यार्थी करू शकतात. उडी घेण्यासाठी किती पावले धावली याचे निरीक्षण विद्यार्थ्यांना करावयास सांगितले तर त्यांची निरीक्षण क्षमता तथा एकाग्र वृत्ती वाढेल. लांब उडीमुळे देखील विद्यार्थ्यांची मापनाची संकल्पना स्पष्ट होते, कारण यामध्ये देखील उडी घेतल्यानंतर कुठे पाय पडला, कुणाचं अंतर कमी, कुणाचं जास्त यावरून तुलना केली जाऊ शकते. तसेच या रिले रेसमध्ये देखील किती गडी पाहिजे, एकूण गडी किती होतात या प्रश्नांवरून ते बेरजेची क्रिया करू शकतात आणि किती काड्यांचा वापर केला गेला यावरून मोजण्याची किंवा गणना करण्याची संकल्पना स्पष्ट होते. संशोधनानुसार दैनंदिन शारीरिक हालचालींमध्ये गुंतलेल्या मुलांनी उत्तम मोटर कौशल्ये, लक्ष आणि शैक्षणिक कामगिरी दाखविली आहे. शारीरिक क्रियाकलाप जसे की धावणे, उडी मारणे, पकडणे, फेकणे आणि संतुलन राखणे मुलांना सहनशीलता, सामर्थ्य आणि लवचिकता निर्माण करण्यास मदत करते. आणि यात सर्वात महत्त्वाचे म्हणजे या मैदानी क्रियाकलापांमधून विद्यार्थ्यांना गणिताचे धडे देखील मिळू शकते. उच्च प्राथमिक वर्गातील मुले जेव्हा प्राथमिक वर्गातील मुलांना मदत करतात तेव्हा त्यांच्यातील नेतृत्वगुण विकसित होतो. त्याचप्रमाणे संघभावना वाढीस लागते. प्राथमिकच्या मुलांसाठी ते एक मार्गदर्शक म्हणून भूमिका पार पाडत असतात. त्याचप्रमाणे त्यांचा सामाजिक, भावनिक व शारीरिक विकास देखील होत असतो. अशा प्रकारे आमच्या विद्यार्थ्यांना खेळामधून शिक्षण मिळते आणि त्यांच्या गणितीय संकल्पना देखील स्पष्ट होतात. धन्यवाद.